सर्वांना वाचनाला विनंती आहे की या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी साहेब तसेच अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या ठिकाणी शासकीय वंदना या ठिकाणी होणार आहे. तरी आपण सर्वांनी या ठिकाणी आपल्या डोक्यातील टोप्या काढून ठेवायच्या आहे, पायातील चप्पल काढून ठेवायची आहे. आपण या ठिकाणी शासकीय वंदना होणार आहे. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
एक मिनिट, एक मिनिट, थोडं मागे घ्या बरं.
या ठिकाणी
सूरज भाऊ.
एक मिनिट. या ठिकाणी आता नुकतंच जिल्हा प्रशासनाच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज अक्षर साहेब, त्यानंतर अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त साहेब यशवंत राणे साहेब, त्यानंतर दरडे साहेब आणि प्राण साहेब या सगळ्यांच्या उपस्थितीत शासकीय अभिवादन झालेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी मी बौद्धाचार्य संजय काकडे यांना विनंती करतो, या ठिकाणी बुद्ध वंदना आणि पंचशील भीमस्मृती भीमस्मरण होईल. त्यानंतर संविधानाचं प्रास्ताविकाचं वाचन होईल आणि त्यानंतर शुभेच्छा दिल्या जातील.
मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणी.
या ठिकाणी भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकाचं वाचन होत आहे. कृपया सर्वांनी आपला उजवा हात पुढे करायचा आहे आणि मी म्हणेन माझ्या मागे कृपया आपण म्हणायचं आहे. भारताचं संविधान प्रास्ताविक. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, निरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे अनुषंगाने जे कार्यक्रम आखलेला आहे, त्याच्याबद्दल या ठिकाणी उपस्थित महापालिकेचे आयुक्त आगे साहेब, ॲडिशनल SP साहेब, इथे उपस्थित शासकीय अधिकारी, इथे उपस्थित सर्व शासकीय अधिकारी आणि कर्मचारी, तसेच सर्व नागरिकांना मी जिल्हा प्रशासनाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भारताचे संविधान आपण सर्व लोकांना भेटलेलं आहे. आपण संविधानाची जे प्रिएम्बल आहे ती सुद्धा आता वाचली आहे. त्यामुळे भारतामध्ये आपण हे सर्व जे आपले फंडामेंटल राईट्स आहेत, ते जे हक आहे, ते आपण सर्व आजच्या तारीखला आपण त्यांचा वापर करू शकतो आणि भारताची आर्थिक, सामाजिक आणि राजनैतिक प्रगती झाली आहे, त्याच्यामध्ये त्यांचा खूप मोठा योगदान आहे, ते सर्वांना माहीत आहे. त्यामुळे उपस्थित सर्व लोकांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझ्या दोन शब्द जय हिंद, जय भारत.
गौतम बुद्ध यांना वंदन करून भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या मी सर्व अहिल्यानगरवासियांना, आंबेडकरी जनतेला शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार डोक्यात ठेवून ते कृतीत आणावे आणि आपलं जीवन समृद्ध करावं असं या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मी आपल्याला शुभेच्छा देतो. लवकरच महापालिकेमार्फत हा या परिसरामध्ये जो पूर्णाकृती पुतळा आहे त्याचं अनावरण करण्यात येणार आहे. त्यावेळी देखील आपण मोठ्या उत्साहात हा भीम उत्सव साजरा करूया. परत एकदा मी आपल्या सर्वांना आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमदार संग्राम भैया जगताप या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे वडील ॲडमिट आहेत, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, कोरोना ॲडमिट आहे, त्यामुळे ते पुण्यात आहेत. त्यांच्या वतीने मी आपल्या सर्वांना आंबेडकर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
त्यानंतर या ठिकाणी
की जगामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती साजरी केली जात आहे. त्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी पुतळ्यावर अभिवादन करून कलेक्टर साहेब असतील, आयुक्त असतील व सर्व अधिकारी व सर्व भीमसैनिकांच्या वतीने व जे आमदार संग्राम भैया जगताप नगरमध्ये नाही त्यांच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा.
या ठिकाणी माननीय गायकवाड मॅडम यांनी या ठिकाणी बसवलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्या या ठिकाणी ते प्रदर्शन करणार आहेत. तर आपण सर्वांनी त्यांना दाद द्यायची आहे. सर्व मुलींना या ठिकाणी शुभेच्छा. आपण चांगलं प्रदर्शन या ठिकाणी करावं. त्यांना इथं जागा करून द्या मुलींना. डीजे साठी मुलींना जागा करून द्या.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.